सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिरासमोरील रस्ता एकेरी असून दुसऱ्या बाजूचा रस्ता वादाच्या भोवऱ्यात सापडला होता. या जागेवर वक्फ बोर्डानं दावा केला होता, त्यामुळे महापालिकेकडून रस्त्याचं काम केलं जात नव्हतं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकारानं या वादावर पडदा पडला असून डीपीडीसीच्या माध्यमातून 1.5 कोटी रुपये खर्चून सिद्धेश्वर मंदिर ते पासपोर्ट ऑफिसपर्यंतचा रस्ता गड्डा यात्रा संपल्यानंतर लगेचच केला जाणार आहे.
ती यात्रा संपल्या संपल्या अर्धा रस्ता जसा सिमेंट कॉन्क्रीटचा झाला आहे तसाच अर्धा रस्ता उरलेला सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचा होईल.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.